हा आमचा पहिला व्लॉग आहे जो आम्ही गणपती विसर्जनाचा केला आहे. तर सगळ्यात पहिले आम्ही सगळे मंडपामध्ये पोचलो. तिकडे आम्ही फोटोज वगैरे क्लिक केले आणि नंतर आरती चालू झाली.
उंदीर मामाची जय, उंदीर मामाची जय.
सगळ्यात पहिले छोटी मूर्ती मंडपातून बाहेर काढण्यात आली. तर इथे सगळे फोटोज क्लिक करत आहेत बाप्पांबरोबर. इथे गणपती बाप्पांची मोठी मूर्ती आता मंडपातून बाहेर काढत आहेत. मूर्तीचं वजन जास्त असल्यामुळे इथे फोरक्लिप आणला आहे. मूर्ती आता त्याच्या सहाय्याने ट्रकमध्ये चढवण्यात येत आहे. हे बघा.
मूर्ती ट्रकमध्ये बसवण्यासाठी खूप वेळ लागलेला आहे. तर आता बाप्पांना ट्रकमध्ये बसवलं आहे, पण आता ते लोक मूर्ती ॲडजस्ट करत आहेत. जसं मागच्या बाजूला डेकोरेशन केलं आहे, त्या बाजूला बाप्पांची पाठ होणार आहे. तर अशा प्रकारे ते आता मूर्ती बसवत आहेत. आता बाप्पांची मूर्ती एकदम व्यवस्थितरित्या ट्रकमध्ये बसवलेली आहे. तर आता विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल. तुम्ही पाहू शकता इकडे किती गर्दी आहे. खूप लोक आलेला आहे तिथे बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीसाठी.
ऐसे आ जाओ ना दोनों. ए पीयूष.
ट्रकमध्ये आमच्या सगळ्यांची मुलं बसलेली आहेत. माझा मुलगा आहे, माझ्या फ्रेंड्सच्या साऱ्या मुलं आहेत, माझ्या जावेचा मुलगा आहे. त्या लोकांना ट्रकमध्ये बसायला खूप आवडतं. आता हे पूर्ण मिरवणूक होईपर्यंत हे लोक ट्रकमध्येच बसतात छोट्या मूर्तीजवळ.
हे बघा, आता मिरवणुकीला सुरुवात होते आहे. तिकडे फटाके फुटायला चालू झालेले आहेत. तर आता सगळेजण वाट बघत आहेत की हा ट्रक इथून कधी हलणार आहे. चला तर आता ट्रक इथून हलणार आहे. ढोलवाल्यांनी जोरजोरामध्ये ढोल वाजवायला चालू केलेले आहेत. आता सगळेजण इथून पूर्ण असा राऊंड मारून येतील गणपती बाप्पांच्या मूर्तीबरोबर. इकडे डान्स चालू झालेला आहे. जे मंडळाचे सगळे सदस्य आहेत ते ढोल ताशाच्या तालावरती नाचायला चालू केलेले आहेत. मूर्ती जेव्हा मिरवणुकीसाठी प्रस्थान करते, बाप्पांची मूर्ती, तेव्हा ह्याच ठिकाणी हे लोक भरपूर वेळ ढोल वाजवतात, कारण हा मेन एरिया आहे. इकडे खूप लोक जमा होतात मिरवणूक बघण्यासाठी. तर हे लोक भरपूर वेळ इथेच वाजवतात, सगळे डान्स वगैरे इकडेच करतात. हे बघा, आमच्या घरातले आहेत हे लोक, कसे नाचतात ते बघा. तो माझा पुतण्या आहे जो की नाचण्यामध्ये अजिबात इंटरेस्टेड नाही आहे. या सगळ्या आमच्या लेडीजचा ग्रुप आहे. आम्ही यावर्षी पहिल्यांदा गणपतीमध्ये डान्स केलेला आहे, नाहीतर दरवर्षी आम्ही फक्त ट्रकच्या मागून चालत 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 जातो, कधीही आम्ही डान्स करत नाही. ही वेळ पहिलीच होती जेव्हा आम्ही सगळ्यांनी भरपूर एन्जॉय केलं, भरपूर डान्स केला, भरपूर वेळ केला.
आता पुढे आलेलो आहे आम्ही थोडं आणि या सर्कलमध्ये पण हे लोक थोडा वेळ थांबवतात आणि एकाच ठिकाणी भरपूर वेळ वाजवतात आणि नंतर पुढे जातात. गणपती बाप्पांची विसर्जन मिरवणूक संपत आलेली आहे. हे लोक आता इथून गणपती बाप्पांना जवळच असलेल्या खाडीमध्ये विसर्जनासाठी घेऊन जात आहेत. निरोप घेतो आम्हा आता आज्ञा असावी, चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, त्याची क्षमा असावी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. या सगळ्या आमच्या लेडीजचा ग्रुप आहे. आम्ही यावर्षी पहिल्यांदा गणपतीमध्ये डान्स केलेला आहे, नाहीतर दरवर्षी आम्ही फक्त ट्रकच्या मागून चालत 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 जातो, कधीही आम्ही डान्स करत नाही. ही वेळ पहिलीच होती जेव्हा आम्ही सगळ्यांनी भरपूर एन्जॉय केलं, भरपूर डान्स केला, भरपूर वेळ केला. आता पुढे आलेलो आहे आम्ही थोडं आणि या सर्कलमध्ये पण हे लोक थोडा वेळ थांबवतात आणि एकाच ठिकाणी भरपूर वेळ वाजवतात आणि नंतर पुढे जातात. गणपती बाप्पांची विसर्जन मिरवणूक संपत आलेली आहे. हे लोक आता इथून गणपती बाप्पांना जवळच असलेल्या खाडीमध्ये विसर्जनासाठी घेऊन जात आहेत. निरोप घेतो आम्हा आता आज्ञा असावी, चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, त्याची क्षमा असावी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मंडळ सगळ्यांनी बाहेर या ताबडतोब. दुसऱ्या मंडळाला आतमध्ये जाऊ द्या.